नमस्कार मित्रांनो, तर खूप दिवसां मनापासून स्वागत आहे. तर आपल्या आज जाऊचा मुंबईत, तर आपण आंब्याची गाडी घेऊ. सगळी फिरती करून डायरेक्ट गेलो तो सर्व्हिसला. सर्व्हिसला पण गाडी भरूक सुरुवात केला नाही. तर आज आपल्या जाऊचा ठाकूर देसाई आंबा सर्व्हिस पडेल ते वाशी. पटापट स्टिकर दिला नाही तर स्टिकर चारी बाजू गाडी लाव लाव. आणि त्यानंतर काका मेमो करूक सुरुवात केला नाही. मेमो मेमो झालो. पहिलीच गाडी आपली जाणार होती आज, म्हणून मधला पूजा करून घ्यायची होती. तर आम्हाला पटापट अगरबत्ती लावला. त्यानंतर काकाने घराने घेतला नाही, नारळ फोडला नाही आणि आम्ही थंयच ना निघाला. अमोल पडेला जो बसलो तो डायरेक्ट येऊन खेडात थांबलो आणि खेडात जा त्याका झोप येऊ लागली, त्यामुळे म्हटलं मी गाडी घेतलंय. थंयसना जो निघालोय तो डायरेक्ट कशेडी बोगद्यात येऊन थांबलोय. कशेडी बोगद्यात मस्त वाटत होता कारण दोन्ही साईड चालू झाले होते. त्यानंतर डायरेक्ट येऊन पोचलोय तो मार्केटात. बरोबर साडेसहा वाजता मार्केटात येऊन पोचलोय. गाडी पण भरपूर होती हो आणि मार्केटात गर्दी पण भारीच होती. आणि त्यानंतर आमची गाडी खाली करूक सुरुवात केला नाही, गाडी खाली झाली आणि त्यानंतर ऑफिसात जाऊन निघाले. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक शेअर कमेंट नक्की करा. संपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर लवकर येतली हा, ती जाऊन बघा आणि चॅनल माझा सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमका दाखवचा प्रयत्न करेन. संध्याकाळी आणला होती पंढरीन बुलेट, तर म्हटलं बुलेटची एक सवारी करूया. तर कशी वाटली सवारी ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा.